सुट्टीवर आलेल्या भारतीय सैन्यातील बालाजी विलास गुरव यांच्यावर तलवारीनं तसेच कुऱ्हाडीनं जीवघेणा हल्ला झाल्याची घटना तुळजापूर तालुक्यात घडली आहे. तर या प्रकरणी नळदुर्ग पोलीस मात्र गुन्हा दाखल करत नाहीये.
तुळजापूर तालुक्यातील दिंडेगाव येथील चार ते पाच जणांनी शुक्रवारी रात्री आठ वाजता तू आमच्या गल्लीत का आला अशी कुरापत काढून सैनिक बालाजी गुरव यांच्यावर हल्ला केला. त्यात बालाजी गुरव हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उस्मानाबाद जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर पोलिसांसमोर हा हल्ला होऊन देखील नळदुर्ग पोलीस मात्र याकडे बघ्याची भूमिका घेत आहेत. या प्रकरणी कुठल्याच प्रकारचा गुन्हा दाखल झाला नाहीये.
ते लढायला गेलेला आहे माझा बाचा, त्याने गावाकरता भेटा म्हणून सगळ्याला आला होता. त्यांना अशी शिक्षा व्हावी की सा- वर्ष जन्म ठेप व्हावी त्यांना, अशी माझी शिक्षा आहे बघा त्यांना. त्यांनी लय त्रास द्याल ते आम्हाला.
मी आर्मीमध्ये जेव्हा सुट्टीला तीस दिवसात सुट्टीला आलो होतो, येऊन दहा बारा दिवस झाले. मी आज आमच्या आत्याच्या घरी बोलण्यासाठी गेलो होतो. आत्याला बोलून घरी वापस निघालो होतो. घरी वापस निघताना
सुट्टीवर आलता, हन्या केली ती, मारहाण केली ती तगल- तलवारीनं.
देशासाठी माझा
देशासाठी माझा मुलगा गेलता, सुट्टीवर आले त्याला म- मारली ती. संरक्षण का पाहिजे मला, तुम्हाला विनंती करते म्या, आम्हाला वागू दिना ते पाच सहा घराला असं कराल ते बघा. न्याय करा तुम्ही, हात जोडून विनंती करते.
पोलिसांनी या ठिकाणी येऊन काय भूमिका बजावली मावशी? रात्री ही घटना घडलेली आहे.
काय सुद्धा नाही त्यांच्या समोर आणि मा- मारहाण केलं तर काय सुद्धा काय म- म्हणले नाही, ते बोलले नाही ते.
अ, दगड फेकवत असताना पोलीस समोर होते का?
हा, समोर होते.
हा.
काय सुद्धा नाही, त्यांनी तलवार काट्या घेऊन आलं तर गप्पच बसले ते, हमालाच मारून हमालाच दाब द्यायला ते, त्यानेच मारून आम्हाला दाब द्यायला ते.
अ, आजी, आज काय प्रकार घडला होता, कशामुळे झालेलं आहे भांडण, कशांना मारत होते?
हो का कुऱ्हाडी काट्या आणले, तलवारीचं गाव गेलं माझ्या नाताला. माझा देश, माझा देश सांभाळतो माझा नातू, माझा लेक आता इथं बोलवला माझ्या आत्याला काय नसताना माझ्या नाताला हल्ला केलाय, माझ्या ले- नाताला हल्ला केला, दुसऱ्या माणसाला हल्ला केलाय, तीन माणसाला गाव घातले, माझ्या मिलिटरी मेंबरलाही घातलंय.
काय नसताना
न्याय देतो का आम्हाला, मारतो बघा सरकार, हा बघा एका पोलीस कोण आम्हाला न्याय दिली ते.
अतिशय धक्कादायक हल्ला झालेला आहे, म्हणून या ठिकाणी पूर्णतः तुळजापूर तालुक्यातील दिंडेगाव या ठिकाणी पूर्णतः हळहळ व्यक्त करत आहे, ज्या माध्यमातून कारण एक देश सेवा करणाऱ्या नागरिका सैनिकावरती जी प्राणघात हल्ला झालेला आहे, कठोर ते कठोर अ, शिक्षा व्हावी अशी या ठिकाणी कुटुंबाची अत्यंत कडक शिक्षा व्हावी अशी मागणी सातत्याने करताना या ठिकाणी दिसून येत आहे. कॅमेरामॅन अनिल जाधव सह मी Ayub Shaikh, N T V news Marathi, Dindegaon, Tuljapur.